त्यांना असा गड आहे आज पण कुणी पण आपल्यावर शंका घेईन, पण का शंका घेऊ शकत नाही?
शंका
आपल्याकडे पुरावे बिनबुडाचं कालांतर आपल्याकडे बुड आहे ठोस.
पुरावे. हा
कशाचं पाठीमागे शेड, हे तर तुम्ही पहिलं झाड आणि हे तुमची बारकी झाडं जी काय आपण उभा राहिली होती.
व्हिडिओ पहिल्या व्हिडिओमध्ये आलेले नाही झाड.
हा, मला काय म्हणायचंय आता, मला तुमच्याकडून काय असे शब्द पाहिजेत, मला फक्त आता तुम्ही तर टीचर आहेत, मला तुमच्याकडून उत्तर असे परफेक्ट कोणते पाहिजेत बघा. हा प्लॉटला तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतलं नसतं तर किती टक्के कटिंग झाली असती?
जर वापरा बायो वापर केला नसता तर 40 ते 45%च कठीण झाली असती सर माझी.
आता किती टक्के कटिंग होईल?
आता 90-95% कठीण होईल.
90च पकडतो, 95 म्हणतो तरी मी 90.
90.
आता आहे का मला काही गणित घालायच्यात, उत्तर तुमच्याकडून परफेक्ट कोणते पाहिजेत.
हो.
हे वापरलं नसतं तर गड तुमचा सरासरी तुमच्या अभ्यासाने कितीचा पल्ला असता ह्या प्लॉटला?
10, 12, 13, 12, 13.
आता कितीचा पडन असे असे असं म्हणतोय मी गवतावा पोळ्या
तर 18, 19ची आशा आहे.
आहे. मग मला काय म्हणायचंय बघा, तुम्ही 12-15 पर्यंत म्हणताय, आता 18-19 म्हणताय, किती किलोनी वाढ होईन असे तुम्हाला मग ते एक वेगळं
हो. 5 ते 6 किलोनी वाढ व्हायला पाहिजे.
अगदी हार्वेस्टिंगला वापरताय तरी, हार्वेस्टिंगला वापरताय तरी 5 किलोनी वाढ होईन तुम्ही म्हणताय, मी नाही म्हणत.
हो, लास्ट स्टेपला हो.
अनुभव तुमचा प्लॉट तुमच्याबरोबर बोलतोय. मग मला काय म्हणायचं बघा, आता आपल्याला गणित कुठं घालायच्यात, तुमची 5 किलोनी वाढ होईन, झाड किती आपली?
आपले 3000 झाड आहे सर.
3000 गुणवले 5 किती उत्तर येईन आपलं? 15, 15,000, 15 टन एक्स्ट्रा बरं का.
हो.
आता जो काही रेट असेल तो आपल्याला भेटेल, तो पार्ट वेगळा आला. आता बघा हे तर नुकसान कुठे आहे? आता हा आपला प्लॉट आहे 100% एक्सपोर्ट जाण्याच्या लेवलला आज दिसतोय, बरं का.
हो. हो.
कारण उद्या निसर्ग आहे, उद्या काय होऊ शकतं ह्याच्यावर मी बिन तुम्ही कुणीच बोलू शकत नाही.
कोणीच बोलू शकत नाही.
पण मला काय म्हणायचं, हा प्लॉट एक्सपोर्ट होणार आहे कदाचित. आता बघा, मला तुमच्याकडून दोन शब्द परफेक्ट कोणते पाहिजेत. समजा प्लॉट तुमचा ही एक्सपोर्टला जाण्या लेवलची निसवण झालेली नसली, म्हणजे एक्सपोर्टला कधी जातो आणि कधी नाही, जरी आपला प्लॉट चांगला आला आणि त्यांची ज्यावेळेस गाडी फुल भरायच्या लोडच्या हिशेबाने आपल्या प्लॉटमध्ये माल कटिंगच्या अवस्थेला नसतो, त्यावेळेस जरी एक्सपोर्ट क्वालिटीचा माल असला तरी ती एक्सपोर्टला पिकअपनी घेत नाहीत, त्यांना ट्रक लागते, 10 चाकी.
नाही, ट्रक लागतो. हो.
हे तर खरं आहे नाही आन्सर? मग मला काय म्हणायचं बघा, जर एक्सपोर्टचा रेट तुमच्याकडे समजा 30 रुपये आहे, जर लोकल नेणारा जो व्यापारी आहे त्यांचा रेट काय असतो बरं?
त्यांचा सर 18, 19 जास्त म्हणजे 18, 19, 17 लोक हो.
आहे का नाही? मग 10 रुपयाची फरक असतो का नाही किलो मागे?
10 रुपयाचा फरक असतो.
बरोबर आहे नाही?
हो.
मग मला काय म्हणायचं, आता आपण इथं सरासरी लय नाही पकडायचं, 20 किलोचाच गड पकडायचा. कितीचा? 3000. 3000 मधून सुद्धा मी म्हणतो 2500च पकडा, तरी बी तुमचे 500 इकडे तिकडे पकडा, तुम्ही काही पकडायचं ते पकडा.
हो.
2500 जरी झाडं पकडली, 2500 गुणिले 20, उत्तर किती येईल?
50 टन.
50 टन.
हो.
मग 50 टन तुमचा माल त्याला गुणुले जर 10 केलं तर किती उत्तर येईल?
50 गुणिले 10, 10 रुपये तोटा होतो ना,
5 लाख झाले. 5 लाख झाले.
बरोबर आहे का?
हो.
5 लाखाचा तो तोटा एक्सपोर्ट न झाल्यामुळं तोटे काढतोय तोटे, आणि इथं एक्सपोर्ट झाल्यामुळं 5 लाखाचा
एक्सपोर्ट, हो. नफा होईल.
फायदा होणार ना आता.
झाला ना 5 लाखाचा नफा आणि तोटा तिथे येतोय.
हो.
हे वापरा बायोऑर्गॅनिक वापरलं की 5 लाखाचा नफा 3000 झाडात 2500च पकडतोय आपण कटिंगला.
हो.
आणि ज्या वेळेस नाही वापरलं जात त्यावेळेस तोटा.
तोटा.
कसा तोटा की लोकलवाल्याला द्यावा लागतोय,
लोकल वाल्याला द्यावं लागेल, वजन कमी येणार.
हा, प्लॉटमध्ये आपल्याला येऊ वाटत नाही, ह्याच्यावर जास्त खर्च करू वाटत नाही, जास्त कष्ट करू वाटत नाही.
हो. खर्च करू वाटत नाही.
आणि दुसरी गोष्ट, जी लोकल व्यापारी असतात, जी कटिंग असं कमी पैशात करतात, ह्यांचे पैसे रोख असतात का गाडीला गाडी?
नाही, त्यांचे 8 एक दिवसांनी राहते सर, 8-15 फक्त व्यापारी वागून घ्यावं.
आपल्याला त्यांना वागून घ्यावं लागतं. मला सांगायचंय काय, आपल्याला त्यांना वागून घ्यावं लागतं.
का बाबा.
आणि ज्यावेळेस एक्सपोर्ट होतो तुमचा त्यावेळेस तुम्हाला काटा पेमेंट असतं का नाही?
हो.
गेला प्लॉट की जी काय असेल ते.
हो हो, ऑनलाईन राहतं किंवा कॅशमध्ये राहते.
जी काय आहे ते, पण तिथं 8 दिवस 15 दिवस एक महिने साईट असते का?
नाही नाही साहेब नसतं.
हा, मग मला हे काय म्हणायचंय, काय गोष्टी अशा आहेत की आपलंच शेत आपलंच पीक आपणच पिकवितोय, पण आपण क्वालिटी आणि क्वांटिटी नाही काढू शकलो तर आपण हरल्या जमा आहेत.
हो.
मग क्वालिटी आणि क्वांटिटीकडे जर वळायचं असेल तर तुमच्या आहे या मार्गदर्शनात फक्त वापरा बायोऑर्गॅनिकला स्वीकारायचे का वेगळं काय करायचंय?
स्वीकारायचं आहे आणि वापरा काहीच करायचं नाही वेगळं,
का आम्ही तुम्हाला असं म्हणलं साहेब आमचं वापरा घेणार आहेत ना, ऐका बरं का, दुसरं मार्केटमधलं काय वापरायचं नाही, कुणाचं काय ऐकायचं नाही, आणि कुणाचं काय ऐकलं तर आम्ही तुमच्या प्लॉटला जबाबदार नाही, असा शब्द आहे का?
काहीच नाही. नाही.
आज मी ह्यांनी असे शब्द वापरू नयेत, कारण मी बऱ्याच शेतकऱ्यांकडून ऐकतो की प्लॉट खालीवर झाल्यास भरपूर काय त्याच्यावर खर्च झालाय, सण इकडचा सण तिकडून इकडून उचका पाचका करून तो प्लॉट वाया गेलेले आहेत. अशा प्लॉटला आम्ही ज्यावेळेस मार्गदर्शन देतो तो प्लॉट सुअवस्थेत येतो, तिथं कुणीतरी त्यांचा शुभचिंतक जातो आणि एवढा खर्च करायची काय गरज होती.
<laughs>
आहे ना तसं.
मला काय म्हणायचंय, तुम्हाला असं बोलायचं कळतं ना तर तुम्ही ते पार पाडा, कारण ती शेतकऱ्याची दुर्दशा आहे, मला तळमळ आहे त्याची, आणि त्याचं तिथं कष्ट झाला, कोणाला कावटाळून रडू का कोणालाही माझं दुःख सांगू या परिस्थितीत गेला शेतकरी.
हो. हो सर,
तर अशा लावाला फक्त प्लीज कुणी करू नका, कारण आम्ही ऑर्गॅनिकवर काम करतोय. बोला.
ते खर्च झालेला असतो सर शेतकऱ्यांचा, तर ते वाचवण्यासाठी मग त्याने प्रयत्न केले आपले वापरा बायो करून आणि तो खर्च वसूल होतोच ना.
खर्च वसूल होतोय, पण मला मार्केटमध्ये एक वेगळं जाणवायला लागले.
हा तेच.
आता समजा तुम्ही क्वालिफाईड आहेत, तुम्ही कोणाचं ऐकणार नाहीत कारण तुमच्या नजरेला दिसते.
हो.
आता इथं दिशाभूल करणारे असते ना की तुम्हाला हे जरी जाणवलं का, मग एखादा शुभचिंतक असतो, ते कुणी असू दे, त्याचं नाव आता घ्यायसारखे ते कोण कोण असतात, पण मी नाही घेत.
ना.
मग ते असे असते ना, प्लॉट लय भारी आला राव, तू म्हणलं हे वापरलं, किती खर्च झाला बरं, एवढा एवढा, आपल्याकडून एवढ्याच झाला असता. मी म्हणतो एवढ्याच झाला असता म्हणणार आहे. बघ सरांची ते एक स्टोरी अशी आहे, जो